मी एका आदिवासी कुटुंबातनं आहे. माझ्या आईसाठी 20 रुपये मोठी गोष्ट आहे. नाही नाही, बंद नाही होणार, आम्हाला अधिकार आहे.
2 मिनिटं बंद करा दादा. सॉरी बोलते, माहिती का?
मित्रांनो नमस्कार, जुन्नर अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ह्या व्हिडिओमधनं junnar talathi कार्यालयात चालणारा एक खूप घाणेरडा प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर माझी ओळख करून देतो. माझं नाव ओंकार. मी गेल्या 10 वर्षांपासून जुन्नर पर्यटन क्षेत्रामध्ये ॲज अ टूर गाईड म्हणून काम करतो. आलेल्या पर्यटकांना जुन्नर तालुका फिरवणं, जुन्नरची माहिती देणं आणि जुन्नर संबंधित टूर्स वगैरे अरेंज करणं. त्या उद्देशाने मी हा Junnar updates चॅनल सुरू केला होता की येत्या काळात जुन्नर पर्यटन क्षेत्रासंबंधी व्हिडिओ बनवल आणि तुमच्यापर्यंत पोहोचल. परंतु त्याआधीच काल हा प्रकार माझ्यासोबत घडला. घडलेला प्रकार असा होता की मी एका शासकीय कामासाठी उत्पन्नाचा दाखला पाहिजे म्हणून जुन्नरमधील talathi ऑफिसमध्ये गेलो. गेल्यानंतर ना मला सांगितलं की तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे तर त्याचा एक अर्ज बाहेरनं विकत आणावा लागतो. त्या बिल्डिंगच्या खालीच एक झेरॉक्सचं दुकान आहे. त्यांना मी 5 रुपये देऊन 2 पानाचा अर्ज विकत घेतला, अर्ज भरला आणि आमच्या ज्या talathi मॅडम आहेत आमच्या गावच्या, त्यांचं नाव गवारी मॅडम, त्यांच्याकडे तो दिला. त्यांनी शेवटचं पान भरलं, त्याच्यावरती सही केली आणि तो दाखला मला दिला. दाखला दिल्यानंतर ना त्यांनी माझ्याकडं 20 रुपयाची मागणी केली. मी विचारलं, मॅडम ऑनलाईनची काही सोय आहे का? त्या बोलल्या नाही. तर मी त्यांना कॅश दिली. त्यानंतर ना मी 1 मिनिटासाठी तिकडे थांबलो. त्या बोलल्या काय? मी म्हटलं मी तुम्हाला जे पैसे दिले त्या पैशाची पावती हवी. त्या बोलल्या की नाही, याची पावती नाही मिळणार तुम्हाला, याची पावती नाहीच आहे मुळात. मी म्हटलं मग तुम्ही पैसे घेतले कसे? ते बोलले की नाही, दाखल्याचे पैसे घेतले म्हणून. तर त्यानंतर ना मी तिथून बाहेर निघालो, तहसील ऑफिसमध्ये गेलो. तिथे सेतू इमारतीमध्ये सेतू विभागामध्ये जाऊन एक अर्ज घेतला. त्यानंतरनं इकडनं जो दाखला नेला होता तो दाखला आणि अजून काही डॉक्युमेंट जोडले, तो अर्ज पुढे सबमिट केला. येता येता त्या मॅडमच्या सिनियर ऑफिसर्सला मी भेटलो आणि त्यांनी देखील मला सांगितलं की ही गोष्ट चुकीची आहे, अशा प्रकारे आपण पैसे नाही घेतले पाहिजेत. त्यानंतरनं तिथून बाहेर निघालो आणि तहसील ऑफिसमध्ये त्या मॅडमच्या सिनियर जे आहेत त्यांना मी भेटलो आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली की मॅडमने अशा अशा मॅडम आहेत आणि त्यांनी माझ्याकडनं 20 रुपयाची मागणी केली आणि ते प्रत्येकाकडनंच उत्पन्नाच्या दाखल्यासाठी 20 रुपये घेत आहेत म्हणून. समजा जर अख्ख्या जुन्नर तालुक्यातून 1000 लोक जर तलाठ्यांकडे जात असतील उत्पन्नाचे दाखले काढायला, तर 1000 इंटू 20 प्रत्येकाकडले किती पैसे होतात? हा प्रकार आणि रोज घडतोय.
तर त्यांच्याकडनं देखील मला उत्तर आलं की हा गैरप्रकार आहे, ही चुकीची गोष्ट आहे, आम्ही त्यांच्या निदर्शनात घालू आणि तुम्ही त्यांना एक अर्ज द्या म्हणून. मी म्हटलं अर्ज मी कसला देऊ, ते लोक भ्रष्टाचार करतायत, भ्रष्टाचार थांबवण्यासाठी अर्ज देऊ का? तिथून मी बाहेर निघालो, थेट त्या गवार मॅडमच्या ऑफिसमध्ये आलो. ऑफिसमध्ये आल्यानंतर मी त्यांना परत प्रश्न केला की मॅडम, तुम्ही माझ्याकडून जे 20 रुपये घेतले ते चुकीच्या पद्धतीने घेतलेले आहेत आणि हा चुकीचा प्रकार आहे, तुम्ही हे अशा प्रकारे पैसे नाही घेऊ शकत. तर त्यांनी पुन्हा मला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्या संबंधित व्हिडिओ मी तुम्हाला जो आहे तो पुढे दाखवलंच. सगळ्यात आधी आपण तो व्हिडिओ पाहूयात की मॅडम नेमक्या त्याच्यामध्ये काय म्हणतायत. इथल्या talathi कार्यालयाच्या खाली आपण हा दाखला आता मी काढलाय, याची एक झेरॉक्स काढली. याच्यावरती जर तारीख पाहिली तर आजची तारीख आहे 20/5 आणि तलाठ्यांनी मला हा दाखला दिलाय, त्याच्यावरती त्यांची सही पण आहे. आता आपण वरती जाऊयात आणि त्यांना विचारूयात की हे 20 रुपये नेमके कसले घेत आहेत. चालूच ठेवा, कंटिन्यू कंटिन्यू चालू ठेव, बंद नको करू. चालू आहे ना, घाबरू नको, बिंदास वर पकड, चालू राहू दे, व्यवस्थित पकड, घाबरू नको, कोण काय पकडणार. सरकारी कामामध्ये तुम्ही रेकॉर्ड करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर इथं आता आपण आलोय, इथे दाखवाल तुम्ही एक मिनिट दादा. सजा गोदरे खामगाव आमच्या मॅडम आहेत, ते ह्या ऑफिसमध्ये बसलेले आहेत. आतमध्ये थोडी गडबड आहे, आपण 5 मिनिटं वाट पाहूयात आणि मग जाऊन त्यांना प्रश्न विचारूयात नेमके पैसे घेतले कशाचे. मॅडम नमस्ते, मी आता आलतो तुमच्याकडं, तुम्ही हा दाखला दिला मला आणि याचे 20 रुपये घेतले, तुम्ही ते कसले घेतले मला सांगितले नाहीत. हा आजचा दाखला आहे. आता हे लोक मला ओळखतात, काही वेळापूर्वी हे पण होते. तुम्ही 20 रुपये घेतले, ते कसले घेतले? नाही ते माझं हे शिक्का नाहीच आहे, शिक्का द्यायला पुढे विसरलात मॅडम. नाही हे डुप्लिकेट आहे मॅडम, ओरिजिनल सबमिट झालंय.
ते घेऊन ये ना मग.
नाही काय हरकत नाही, ते तुमची चूक आहे आता.
2 मिनिटं मोबाईल बंद.
नाही तुम्ही बंद करू शकत नाही, मला अधिकार आहे, तुम्ही बंद करू शकत नाही.
ऐक ना दादा, ऐक ना दादा, 2 मिनिटं.
हा बोला,
बाहेरचं तुला सांगते जरा.
या बाहेर चालू राहू दे, बंद नको करू. या इकडे, चालू राहू दे, बंद नको करू. मॅडम येत आहेत, नेमक्या मॅडम शिक्का द्यायला पण विसरल्यात. आणि आता झालंय असं की मी माझा दाखला सबमिट पण केलाय, त्याच्यावरती नेमका शिक्का नाही येत. मॅडमचं काय म्हणणं आहे आपण बघूयात. या मॅडम, मॅडम, मला जायचंय पुढं काम आहे, तुम्ही मला त्याचं उत्तर द्या फक्त, मग मी निघतो.
2 मिनिटं इकडे दादा.
नाही मी हा या ना, हो या.
तुला काय सांगते?
मी एका आदिवासी कुटुंबात नाही, माझ्या आईसाठी 20 रुपये मोठी गोष्ट आहे. एक मिनिट लक्षात घ्या, 4 वर्षापूर्वी माझ्या आईला जुन्नरला यायचं ना, ती 4 लोकांच्या पाया पडायची, दादा 10 रुपये दे, 20 रुपये दे, आणि ते 20 रुपये घेऊन इकडे यायची गोळा करून.
अरे ऐक, अरे 2 मिनिटं तरी ऐक.
आता या 100 लोकांच्या 20 रुपये घेतलेत, 100 लोकांचे 20 रुपये किती झाले, किती पैसे होतात? ते पैसे तुम्ही सगळ्यांकडनं इथून मागे घेतलेले आहेत.
ऐक ऐक,
तुम्ही मला त्याचं उत्तर द्या फक्त, ते कशाचे घेतलेले आहेत. आणि तुम्ही मला मागाशी उत्तर दिलं की एवढ्या कमी रकमेची पावती आपण देऊ शकत नाही.
कमी रकमेचे
मी लॉचा अभ्यास करतो, तुम्ही शासकीय कामाचा 1 रुपया जर दिला तर त्या 1 रुपयाची तुम्हाला पावती मिळणं बंधनकारक आहे. मित्रांनो, तुम्ही सांगा ते 20 रुपये घेतले कशाचे आणि पावती का दिली नाही? आणि इथून पाठीमागं होत आले, मी तुम्हाला पुढे क्लिप्स दाखवतो, इथून पाठीमागं 50 वर्ष झाली, 100 वर्ष झाली, या गोष्टी होत आल्यात, 20-20 रुपये होत आले, रोजच्या 100 लोकांचे 20 रुपयांनी किती झाले सांगा.
मी
तुम्ही मला उत्तर द्या.
कसं, ऐक दादा, काय माहितीये का,
हा हा हा,
इकडे 2 मिनिटं
चालू राहू दे मग.
आपण दाखवायचे 20 रुपये घेतो, तुझे काय असते. 2 मिनिटं बंद कर रे दादा, 2 मिनिटं, 2 मिनिटं बंद कर.
नाही नाही, बंद नाही होणार, आम्हाला अधिकार आहे, बंद नाही होणार, बंद नाही होणार, आम्हाला अधिकार आहे. तुम्ही बोला.
ऐक ना, मी तुला काय बोलते दादा, सॉरी बोलते मी, काय माहिती का,
सॉरी, माझ्या आईला बोला, जिने 20 रुपये काढण्यासाठी लोकांच्या पाया पडल्या. तुम्हाला पगार नाहीये का?
ऐक ना,
तुम्हाला पगार आहे ना, तरी तुम्ही 20 रुपये घेतले कसले? मी खूप गरीब कुटुंबातनं आहे, माझं वार्षिक उत्पन्न 40,000 रुपये आहे फक्त. मी खूप गरीब कुटुंबात नाही मॅडम. माझ्याकडे आज अशी किती कुटुंब आहेत ज्यांच्याकडे खायचे वांदे आहेत. तुम्हाला पगार नाहीये का? तुम्हाला पगार आहे ना, मग तुम्ही 20-20 रुपये कसले घेताय?
आहे ना, दाखल्याचे काय आपण सगळेच घेतो आहे की नाही मला?
हा, तुम्ही इथून मागे घेत आलात. आमच्या दर्शक हो जे पाहतायत, आपल्या आई वडिलांना त्यावेळी शिक्षण कमी होतं, माहिती नव्हतं, पण आता आपण शिकलेलो आहोत, आपल्याला माहिती आहे, बरोबर ना?
मग ऐक,
थोडा कॅमेरा पाठीमागे फिरव. हे सगळे लोक शिकलेले आहेत, सगळ्यांना माहिती आहे 20 रुपयाची किंमत काय, 20 रुपयाची किंमत आहे की नाही. हे लोक 20 रुपये घेतायत कसले? यांच्याकडनं उत्तर घेतल्याशिवाय आपण आज जाणार नाही.
कसं आहे माहिती का, मी काय म्हणते दादा, मी सॉरी म्हणते. कसं आहे, आपण नसेल सगळेच जण घेतात, नसेल तर मग आपण इथून पुढे बंद करूया ना, सगळ्यांना सांगूया.
नाही, याचा हा व्हिडिओ पब्लिश होईल, त्यानंतर तहसील कार्यालयाच्या बाहेर मोठा फ्लेक्स लागेल की इथून पुढे पैसे घेतले जाणार नाही.
नाही नाही,
जर तुम्ही असं करत असाल, तुम्ही फ्लेक्स लावत असाल, तुम्ही तुमच्या संबंधित अधिकाऱ्यांना बोला, मी त्यांना भेटतो. तुम्ही फ्लेक्स लावा, आलेल्या प्रत्येक माहितीला सांगा की इथून पुढे पैसे घेतले जाणार नाहीत, त्यानंतर ही गोष्ट बंद होईल, अन्यथा इथून पुढचं जे काय असेल लिगल ऍक्शन असेल ते मी पुढे जाऊन घेईल.
चालेल
तुम्ही ही गोष्ट करायला तयार आहात का सांगा.
आहे.
आणि तुमच्याकडनं ही चूक झाली, तुम्ही सगळ्यांना एकदा सॉरी म्हणा, सगळ्यांना सॉरी म्हणा की तुम्ही, हा नाही, इथे सगळ्या प्रेक्षकांना सॉरी म्हणा.
मग सॉरी म्हटलंच ना मी, सॉरी म्हटलं.
या भाऊसाहेब आहेत, talathi आहेत आमच्या गावच्या, यांनी किंवा इथून पाठीमागचे संबंधित अजून कोणी अधिकारी असतील त्यांनी 20 20 50 10 जे काय असतील ते पैसे घेतलेले आहेत. सगळ्यांकडनं हे आपल्याला सॉरी म्हणतायत, ही गोष्ट परत होणार नाही. आणि तुम्ही पण जर हा व्हिडिओ पाहताय तर हे 20-20 रुपये देऊ नका, 10-10 रुपये देऊ नका. मित्रांनो, 1 रुपया जर दिला ना, कष्टाचा आहे, पावती घ्या मगच द्या. आपल्याला समज
पावती आहे ना दादा आपल्याकडे ध्वजनिधीची, आपण ध्वजनिधीची पावती पण देतो.
ध्वजनिधी पावती हा काय आहे की हे मॅन्डेटरी सगळ्यांना हे नाहीये, सक्ती नाहीये. माझ्या आईकडे जर तिने आज 10 रुपये लोकांकडनं मागून आणून दिलेत, मी तुम्हाला दान का देऊ 10 रुपयाचं? माझ्याकडे परिस्थितीच नाही, मी तुम्हाला का दान देऊ ना? मॅडम सगळ्यांना सॉरी म्हणतायत, इथून पुढे हे होणार नाही, तुम्ही पण लक्ष द्या. आणि इथून नंतर ह्या कार्यालयाच्या बाहेर एक फ्लेक्स लागेल, त्यातनं हे सगळ्यांना सांगतील. ते तुम्ही वाटलं तर 20-20 रुपयाचे काढले, तुमच्या खर्चाने लावा फ्लेक्स, पण फ्लेक्स लागणं गरजेचं आहे.
आपल्याकडे आपल्या उतार्यावर आपली फी वगैरे येतेच.
नाही नाही, पण फ्लेक्स लागणं गरजेचं आहे. आता ह्या कार्यालयाच्या बाहेर फ्लेक्स लागेल आणि सगळ्यांना सांगितलं जाईल. जे व्हिडिओ काही काही लोक असे ज्यांना व्हिडिओ माहिती पण नाही, त्या लोकांना याच्यातनं काळजी समजून जाईल की 20 रुपये 10 रुपये हे कसले द्यायचे नाहीयेत. आता आज आहे 20 तारीख, सोमवार, आपण वाट पाहूयात. परत एकदा मी व्हिडिओ बनवेल की हा फ्लेक्स लागतोय कधी आणि त्याची आपण वाट पाहूयात. ओके, तर या व्हिडिओमध्ये मॅडमचं काय म्हणणं आहे की ध्वजनिधी वगैरे इत्यादी कामांसाठी हे आम्ही पैसे घेतो, पण पैसे घेताय तर हे कंपल्सरी नाही आहे प्रत्येकाला की तुम्ही पैसे द्याच म्हणून, परंतु ते सक्तीने प्रत्येकाकडनं पैसे घेतायत आणि त्याचं कुठंच रेकॉर्डसुद्धा ठेवलं जात नाहीये. तर ही फार चुकीची गोष्ट आहे. यातनं एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही कोणत्याही शासकीय कार्यालयात जात असाल तर 1 रुपया जरी दिला मित्रांनो तरी त्याची पावती घेत चला. 1 रुपयाची सुद्धा पावती समोरच्याकडनं आपल्याला मिळाली पाहिजे आणि ती जी पावती घेणं, त्यानंतर तो जो पैसा आपण देतो त्याची नोंद होईल, तर कुठंतरी जाऊन हा भ्रष्टाचार थांबेल. नाहीतर आपण विचार करतो की जाऊ दे 20 रुपये छोटी गोष्ट आहेत, देऊन टाकूयात, काय यांच्या तोंडाला लागण्यापेक्षा. पण नाही, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. 1000 लोकांचे रोज 20-20 रुपयाने किती पैसे होतात विचार करा. आपल्याला काही कमेंटसुद्धा आल्यात इन्स्टाच्या रील्सवरती की अशा अशा नावाचे कोतवाल आहेत, ते खूप घाणेरडा प्रकार करतायत, खूप जनतेची लूट करतायत, पैसे घेतायत. तर येत्या काळात तुम्ही मला सांगा याच्यावरती मी काम करू की नको, ह्या गोष्टींची पोलखोल करू की नको, कारण की माझा मेन मुद्दा आहे पर्यटन आणि त्याविषयी व्हिडिओ मी नक्कीच ह्या चॅनलवर अपलोड करेलच. परंतु असे जे गैरप्रकार आपल्या स्पेशली जुन्नरमध्येच जे काही होत आहेत त्यांच्यावरती काम करायला हवं की नको, अजून कुठं असे गैरप्रकार होत आहेत तुम्ही कमेंट करून कळवा, जेणेकरून आम्ही आमची टीम तिथे येऊन त्या गोष्टींची पोलखोल करण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून अधिक लोकांपर्यंत हे पोहोचेल. जुन्नरच्या मावळ भागातील किंवा पूर्व भागातील बरेचशी असे लोक आहेत की जुन्नरला यायचं म्हटलं तरी 10 रुपये नाहीत, 20 रुपये नाहीत म्हणून विद्यार्थी बसने जुन्नरला येत नाहीत. का तर अरे 10 रुपये नव्हते माझ्याकडं. मग त्या 10 रुपयाची किंमत त्या माणसाला विचारा.
या तलाठ्यांसाठी किंवा ह्या शासकीय अधिकाऱ्यांसाठी हे 5-5, 10-10 रुपये देऊन खूप मोठी रक्कम, खूप मोठी लाच आपण इनडायरेक्टली त्यांच्याकडे देतोय. ते कुठेतरी आपण थांबवूयात. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून ज्या लोकांना ह्या गोष्टीची अजून माहिती नाही आहे त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरती Junnar updates नावाने पेज आहे, त्याच्यावरती आपल्याला हे जुन्नरचे अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. तिकडे देखील नक्की तुम्ही त्या पेजला फॉलो करा. आणि तुमच्या भागातल्या जर अशा काही गोष्टी असतील, गैरप्रकार घडत आहेत, तर ते आम्हाला कमेंटमार्फत नक्की कळवा. Thank you. Jai Hind.